नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे कुरडूची भाजी, म्हणजे कुरडू या वनस्पतीबद्दल आपण बघणार आहोत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ही वनस्पती उगवते. शेताच्या बांधावर, ओसाड जागी, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी सहज उपलब्ध होणारी ही कुरडू वनस्पती आहे. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून सुद्धा मान्य असलेली आहे. कुरडू ही वनस्पती भाजीसाठी प्रसिद्ध आहे. कुरडूची भाजी ही आयुर्वेदिक गुणधर्म असलेली आणि अद्भुत असे गुण या भाजीमध्ये असतात. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा या वनस्पतीला अतिशय महत्त्व आहे. या वनस्पतीचा म्हणजे कुरडूच्या भाजीचा रक्तविकार असेल, पोटाचे विकार असतील, डोळ्यांचे आजार असतील, मूत्रविकार असतील किंवा रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उपयोग होतो. त्यामुळेच आपण आज कुरडू या वनस्पतीबद्दल, कुरडूच्या भाजीबद्दल जे काही अद्भुत गुणधर्म आहे आयुर्वेदिक दृष्टिकोनातून त्याबद्दलचीच माहिती आज घेणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. कुरडू या वनस्पतीला इंग्रजीमध्ये CelisiaArgentea असं म्हणतात आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून अनन्यसाधारण असं तिचं महत्त्व आहे. हिंदीमध्ये मुर्गा म्हणतात, तसेच इंग्रजीमध्ये कॉककोम म्हणतात. अनेक लोकल भागामध्ये त्याला वेगवेगळी अशी नावं आहेत. कोंबडासुद्धा म्हणतात. साधारणतः 1 ते 4 फुटापर्यंत ही वनस्पती वाढते. या वनस्पतीला कोंबड्यासारखा एक गोंडा येतो. या वनस्पतीची फुलं लाल, पिवळी, गुलाबी अशा रंगाची असतात आणि पानं हिरवी असतात. आता या कुरडू वनस्पतीचे औषधी गुणधर्म किंवा औषधी उपयोग जर आपण बघितले तर पोटदुखीवर याचा उपयोग होतो. तसेच जे डोळ्यांचे विकार असतात त्याच्यावरही प्रभावी आहे. सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे रक्तशुद्धीसाठी कुरडूचा अतिशय चांगला उपयोग होतो. ज्यांना उष्णतेचा आजार आहे अशा लोकांसाठी सुद्धा ही कुरडूची भाजी अतिशय उपयुक्त आहे. आता आपण कुरडूच्या ज्या बिया आहे त्याचा जर उपयोग बघितला तर आपल्याला जो नेहमी सर्दी खोकल्याचा त्रास होत असेल आणि त्यामधून जो कफ तयार होतो तो या कुरडूच्या बियांमुळे कमी होतो. तसेच पचनशक्ती वाढवण्यासाठी किंवा चांगलं पचन व्हावं यासाठी सुद्धा कुरडूच्या बियांचा अतिशय प्रभावी असा उपयोग होतो. कुरडूची फुलं ही घशाच्या विकारांसाठी अतिशय उपयुक्त आहेत. तसेच कुरडूची फुलं जे त्वचा विकार आहेत त्यासाठी सुद्धा अतिशय प्रभावी आहेत. ज्याप्रमाणे कुरडूची पानं असतील, फुलं असतील, कुरडूच्या ज्या बारीक बारीक काळ्या बिया असतील ह्या आयुर्वेदामध्ये किंवा आरोग्यासाठी उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे कुरडूची मुळंसुद्धा औषधी गुणधर्म असलेले आहेत. आपले जे पारंपरिक उपाय आहेत त्यामध्ये कुरडूच्या मुळांचा उपयोग लघवी साफ होण्यासाठी करतात. त्यानंतर आपण कुरडूच्या आरोग्यदायी फायदे जर बघितले तर रक्त शुद्ध करण्यासाठी कुरडूची भाजी अतिशय उपयुक्त आहे. ज्यांना डोळ्याचे विकार आहे म्हणजे डोळ्यामध्ये जळजळ होणं किंवा दृष्टी जर चांगली नसेल तर त्यासाठी कुरडू या वनस्पतीचा उपयोग होतो. पोटदुखी आणि अपचन यावर कुरडूची पानं अतिशय उपयुक्त आहे. ज्यांना पचनाचा त्रास आहे किंवा पचनशक्ती वाढवायची आहे त्यांनी कुरडूची भाजी ही आहारामध्ये जरूर घ्यावी.
मूत्रविकारामध्ये सुद्धा अतिशय उपयुक्त अशी वनस्पती आहे. म्हणजे ज्यांना लघवीला त्रास होत असेल किंवा लघवी साफ होत नसेल त्यासाठी कुरडूची भाजी आपल्या आहारामध्ये असावी. प्रसूतीनंतर महिलांना ही कुरडूची भाजी अतिशय उपयुक्त आहे. प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी तिचा उपयोग केला जातो. ही वनस्पती अँटीऑक्सिडंट असल्यामुळं रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी उपयोग होतो. आपली जी त्वचा आहे त्यावर जर काही लालसरपणा आला असेल किंवा खाज असेल किंवा चट्टे आलेले असतील त्यावर सुद्धा कुरडूचा अतिशय चांगला उपयोग होतो. ताप आणि सर्दीवर सुद्धा कुरडू अतिशय गुणकारी आहेत. आता या कुरडूचा आपण वापर नेमकी कसा करावा? तर मंडळी, आपण ज्या इतर भाज्या करतो त्याचप्रमाणे कुरडूची भाजी आपण करू शकतो. पातळसुद्धा भाजी आपण करू शकतो. वरणामध्ये सुद्धा ही कुरडू वापरली जाते. आहारामध्ये आपण कुरडूच्या भाजीचा वापर जर केला तर ऑटोमॅटिक आपल्या शरीराला जे प्रतिकारशक्ती वाढणं किंवा पोटाचे विकार दूर होणं, मूत्रविकारासंदर्भातला किंवा जे डोळ्याचे विकार आहेत त्याच्यासाठी चांगला फायदा होतो. तसेच कुरडूच्या बियांचं चूर्ण करून पाण्यात उकळून जर ठेवलं तर त्याचा औषधासारखा आपल्याला उपयोग करता येतो. कुरडूचा रस काढून तो आपल्याला थंडावा देण्यासाठी उपाय म्हणून करतात. जेव्हा ताप आलेला असतो तो ताप कमी करण्यासाठी सुद्धा कुरडूचा उपयोग होतो. आता ही कुरडू वनस्पती कुठे मिळते? तर मंडळी, पावसाळ्याच्या दिवसामध्ये कुरडू ही कुठेही गावठाणामध्ये असेल, आपल्या बांधावर असेल किंवा पडीक जी जमीन आहे तिथं तुम्हाला उगवलेली दिसते. आठवडे बाजार असतील किंवा कुठल्याही बाजारामध्ये विशेषतः पावसाळ्यामध्ये ही भाजी मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी येते. आजकाल जे मॉल असेल किंवा जे सेंद्रिय पद्धतीचे मार्केट आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्याला कुरडूची भाजी विकत घेता येते. आयुर्वेदिक औषधींच्या दुकानामध्ये सुद्धा कुरडूच्या बिया किंवा बियांची पावडर आपल्याला मिळू शकते. आधुनिक संशोधनाचा विचार जर केला तर कुरडूमध्ये ए आणि सी हे व्हिटॅमिन मोठ्या प्रमाणावर आढळतात. त्यानंतर आयर्न आणि कॅल्शियमचं सुद्धा प्रमाण अतिशय जास्त असतं. कुरडू वनस्पतीमध्ये अँटीऑक्सिडंट हे गुणधर्म असल्यामुळं हृदयविकार असेल किंवा कॅन्सरसारखे आजार असतील त्यावर सुद्धा चांगला उपयोग होतो. डोळ्यांच्या आरोग्यासाठी तर अतिशय उपयुक्त आहे. तर मंडळी, कुरडू ही निसर्गाचा एक अतिशय अमूल्य असा ठेवा आहे. कुरडू या वनस्पतीचे सर्वच पार्ट म्हणजे पानं, फुलं, बिया, मूळ हे औषधी आहेत आणि त्याचा उपयोग मानवी आरोग्यासाठी चांगल्या प्रकारे करून घेता येतो. आणि ही वनस्पती म्हणजे कुरडूची भाजी आपल्याला सहज उपलब्ध होणारी आहेत. त्यामुळे कुरडूच्या भाजीचा आपण आहारात समावेश करावा. कुरडूच्या भाजीबद्दल मला स्वतःला आलेला अनुभव मी तुम्हाला सांगतो की कुरडूची भाजी जरी आरोग्यासाठी चांगली असली तरीही कुरडूचं जर अतिसेवन केलं किंवा मोठ्या प्रमाणावर जर आपण कुरडूची भाजी खाल्ली तर त्यामुळे जुलाबसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे कुरडूचा आहारात समावेश करताना योग्य ती काळजीसुद्धा आपण घेतली पाहिजे. तर मंडळी, मानवी आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असलेल्या कुरडू वनस्पतीबद्दलचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.